नमस्ते सर्वांना, मी ममता. कसे आहात तुम्ही सर्वजण? आशा करते चांगलाच असाल. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. चला तर मग आज आपण या बीटपासून एकदम छान अशी रेसिपी करणार आहोत. बीट हा आपल्या शरीरासाठी खूप फायद्याचा आहे. ज्याला होमोग्लोबिन कमी आहे ना त्यांनी हमखास बीट खाल्लंच पाहिजे. जर तुम्हाला बीट आवडत नसेल ना तर त्यापासून असे काहीतरी वेगळे पदार्थ बनवून खा. चला तर मग सांगते. सर्वात आधी बीटला छान धुवून घ्यायचं. त्यानंतर त्याची जी साल आहे ना ती साल आता आपल्याला काढून घ्यायची आहे. जी वरची साल असते ना ते हलक्या हाताने आपल्याला असं काढून घ्यायचे आहे. हे बघा, मी एकाची काढून दाखवलेली आहे. असेच मी तिन्हीची पण साल काढून घेतलेली आहे. त्यानंतर आता आपल्याला याला खिसून घ्यायचं आहे. छोटी खिसणी घेतलेली आहे मी. तुम्हाला हवं असेल तर मोठी पण खिसणी तुम्ही घेऊ शकता. मी छोटी खिसणी घेऊन याला खिसून घेतलेलं आहे. हे बघा, एवढं खिस निघालं आहे आपलं 3 बीटपासून. एकदम लाल असं बीट दिसत आहे, तुम्ही बघू शकता. छान सर्व बीट मी खिसून घेतलेलं आहे. त्यानंतर जे ओलं खोबरं असतं का नाही ते ओलं खोबरं घेतलेलं आहे मी अर्धं. हे बघा, छान याला धुवून घेतलेलं आहे. आता याला पण आपल्याला खिसून घ्यायचं, नाही तर मिक्सरमध्ये काढून घ्यायचं आहे. मी मिक्सरमध्ये बारीक असं काढून घेतलेलं आहे खोबऱ्याला. त्यानंतर गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये 2 चम्मच तूप टाकलेलं आहे. त्या तुपामध्ये आपल्याला या बीटाला टाकून आता छान असं यावरती भाजून घ्यायचं आहे. जसं आपण गाजराचा वगैरे हलवा करतो का नाही त्याच प्रकारे आज आपण बीटाचा हलवा करणार आहोत. ओलं खोबरं टाकून एकदम छान लागतं खायला. एकदा तुम्ही जर करून खालात ना नेहमीच बनवून खाणार, मी तुम्हाला गॅरंटी देते. छान आता याला मी भाजून घेतलेलं आहे एक 5 ते 7 मिनिट. ते भाजल्यानंतर अगदी कमी होतं. त्यानंतर आता मी यामध्ये टाकत आहे ओलं खोबरं. आता याला पण आपल्याला गॅस बारीक ठेवून एक 7 ते 8 मिनिट छान भाजून घ्यायचं आहे दोन्हीला पण या तुपामध्ये. एकदम असं कमी होऊन जाते सर्व भाजल्यानंतर आणि वास पण खूप असं छान येतो. तुम्ही बघू शकता पूर्ण कलर एकदम बीटाचा आलेला आहे. आता यामध्ये टाकत आहे मी 1 वाटी साखर. साखरेऐवजी तुम्ही गूळ वापरू शकता, पण साखरेमुळं खूप छान याला अशी चव येते आणि त्याला मला वड्या पाडायच्या असल्यामुळं मी साखर टाकलेली आहे. त्यानंतर ड्रायफ्रूट, काजू आणि बदाम टाकलेले आहेत बारीक करून. थोडीशी इलायची पावडर टाकलेली आहे. आता हे सर्व मिश्रण आपल्याला एक 5 ते 7 मिनिट अजून गॅसवरती असंच परतून घ्यायचं आहे. हे बघा, मस्त मी याला परतून घेते. तोपर्यंत तुम्ही काय करा, चॅनलवर जर नवीन असाल ना तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. जर आधीच सबस्क्राईब असाल तर चॅनलला लाईक शेअर करायला विसरू नका. चला तर मग टपकुन्या घंटीवरती बटन दाबा. तोपर्यंत मी याला छान असं परतून घेते.
मस्त सर्व हलवा मी भाजून घेतलेला आहे. त्यात ॲड करत आहे मी छोटी वाटी मिल्क पावडर. मिल्क पावडरमुळं खूप छान चव येणार आहे हलव्याला, त्यामुळं मिल्क पावडर टाकायचंच. मिल्क पावडर हे किराणा दुकानमध्ये कुठे पण अवेलेबल असतं. याचं सर्वात छोटा जे पॉकेट असतो ते 20 रुपयाला भेटतं, तुम्ही त्याला घेऊ शकता, कोण्या पण किराणा दुकानमध्ये ते मिळून जाईल. त्यानंतर आता याची वड्या पाडायच्या आहेत आपल्याला, तर त्यासाठी मी एका प्लेटला तूप लावून घेत आहे. तूप लावून झाले की जे तयार मिश्रण आहे ना त्या प्लेटमध्ये टाकून द्यायचं आणि छान असं याला पळीनं आता याला पैस करून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा असं हे सर्व पैस करून घेतल्यानंतर याच्या आपल्याला वड्या पाडायच्या आहेत. वड्या पाडून हे रातभर मी असंच ठेवून देणार आहे आणि दुसऱ्या दिवशी याच्या वड्या काढून घेणार आहे, कारण त्याला सट व्हायला वेळ लागतं, त्यामुळे याला मी असंच रात्रभर ठेवून देते. अगदी सोपी रेसिपी आहे, जास्त वेळ लागत नाही, फक्त याला सेट व्हायलाच वेळ लागतं. जर तुम्हाला वड्या करायच्या असेल तर, जर वड्या करायचं नसेल तर तुम्ही याला हलवा म्हणून असंच खाऊ शकता. केल्यानंतर लगेच एकदम आपली वडी पण तयार आहे. हलवा पण मी एका वाटीमध्ये काढून घेतलेला आहे. हे बघा, मी दुसऱ्या दिवशी अशी छान वडी काढून घेतलेली आहे. जर तुम्हाला ही बीटची वडी आवडली असेल तर तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करा. आणि हो, चॅनेलवर जर नवीन असेल ना तर चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा. बाय, भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये.